अंबाजोगाई नगरपरिषदेची सार्वत्रिक निवडणुकीची धामधूम सध्या सुरू असल्याने प्रशासन तसेच राजकीय सामाजिक कार्यकर्ते नगरपरिषद निवडणुकीत व्यस्त आहेत. या दरम्यान अंबाजोगाई शहराच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात जिल्हा परिषदेची माध्यमिक शाळेची इमारत आहे. या ठिकाणी शाळाही भरते. या शाळेत विद्यार्थ्यापेक्षा शिक्षकांची संख्या जास्त असल्याचे चित्र दिसते. फक्त ही अवस्था याच माध्यमिक शाळेचे आहे असे नव्हे, अनेक जिल्हा परिषद शाळांची हीच अवस्था असल्याचे तालुक्यात चित्र आहे. जिल्हा परिषदेचे शिक्षक अर्धे अधिक राजकीय नेते असल्याने तालुक्याला पदाचा गटशिक्षणाधिकारी तसेच मुख्याध्यापक नाही. बहुतांशी प्रभारी मुख्याध्यापक गटशिक्षणाधिकारी असल्याने कोणीही कोणाचे आदेश मानत नाहीत, अशी अवस्था जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाची असल्याचेही समजते. सध्या आदर्श आचारसंहिता सुरू असून अनेक जिल्हा परिषदेत शिक्षक असणारे तसेच खाजगी संस्थेत शिक्षक असणारे शिक्षक महोदय राजकीय प्रक्रियेत सक्रिय सहभाग घेत असल्याचेही चित्र पाहावयास मिळत आहे. कारण काय तर वरिष्ठ अधिकाऱ्यांची या शिक्षकांना भीतीच राहिली नाही. छत्रपती शिवाजी महाराज चौकातील जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शाळेमध्ये काल व आज अंबाजोगाई तालुक्यातील विद्यार्थी चित्रकला परीक्षा देण्यासाठी आले होते. परीक्षेच्या हॉलमध्ये सर्वत्र घाणीचे धुळीचे साम्राज्य. अशा घाणीमध्ये विद्यार्थ्यांना बसावे कसे असा प्रश्न निर्माण झाला होता. शिक्षण विभागातील कोणीही अधिकारी शिक्षक याकडे पाहायला तयार नाही. परीक्षेला आलेल्या विद्यार्थ्यांनी स्वतः सफाई करून परीक्षेला बसावे लागल्याचे समजते. ही बाब शिवसेना शिंदे गटाचे अध्यक्ष अर्जुन वाघमारे यांना समजली. त्यांनी शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांना जाब विचारताच गट शिक्षणाधिकारी यांनी शाळेला भेट देऊन पाहणी केली. मात्र शाळेचे मुख्याध्यापक शिक्षक आहेत कोठे, त्यांची जबाबदारी नाही का? शिक्षण विभाग या गंभीर घटनेची दखल घेणार नसेल तर आम्ही आमचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब यांच्याकडे हा प्रश्न मांडू, असेही वाघमारे यांनी म्हटले आहे. आता बघू या संदर्भात शिक्षण विभाग गंभीर दखल घेते की अशाच पद्धतीचे डोळे झाक करते, हा येणारा काळच ठरवेल.